Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दुचाकी चालकासह डिलिव्हरी बॉयचा मृत्यू झाला. ही घटना भावडी रोड, वाघोली येथे घडली. या प्रकरणी पोलीस अंमलदार अमोल बबन गिरमे यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार मयत राहुल मोहन डुकळे, वय 19, राहणार गायरान गोरेवस्ती याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेत डिलिव्हरी बॉय रावसाहेब सिद्धाजी माने, वय 21, राहणार रामनगर लोणीकंद याचा मृत्यू झाला. ही घटना 25 डिसेंबर रोजी रात्री 10च्या दरम्यान घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राहुल डुकळे आणि त्याचा सहकारी दारू पिऊन भरधाव वेगात दुचाकी चालवत होते. यावेळी डुकळेच्या दुचाकीने पिझ्झा डिलिव्हरी करणाऱ्या रावसाहेब मानेच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यात राहुल डुकळे आणि रावसाहेब माने यांचा मृत्यू झाला, तर डुकळेच्या पाठीमागे बसलेला तरुण किरकोळ जखमी झाल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक व्ही. एस. केदार करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.